नमस्कार, आपण आता उपस्थित आहोत विरार पश्चिमेला महानगरपालिकेच्या कार्यालयासमोर. गेल्या काही दिवसांमध्ये एक मुद्दा अतिशय गरम झाला होता, तो म्हणजे 41 इमारतींचा. 41 इमारतींच्या 7 इमारतींवर कारवाई झाली, लोक बेघर झाले, रस्त्यावर आले, थंडीने कुडकुडले, काही समाजसेवक पुढे येऊन त्यांना मदतही केली, काही ट्रस्टतर्फे त्यांना जेवणही आलं. परंतु आपल्याला माहित असेल की हा मुद्दा आता हळूहळू शांत झालेला आहे आणि कुठेतरी लोक या मुद्द्याला विसरलेली आहेत. परंतु कदाचित हायकोर्ट आणि प्रशासन हा मुद्दा विसरू देत नाहीये, कारण हायकोर्टने पुन्हा एकदा नोटीस काढली आहे आणि 31 जानेवारीच्या आधी या नोटीसमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की 41 इमारतींवर कारवाई होणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा ही कारवाई जोर धरणार आहे आणि पुन्हा एकदा एक मोठी कारवाई नालासोपाऱ्यामध्ये पाहायला मिळणार आहे. या संपूर्ण घटनेमध्ये जे आत्ताचे विरोधी आहेत म्हणजे bahujan vikas aghadi, ते तेव्हाचे सत्ताधारी होते, त्यांच्या नगरसेवकांनी या संपूर्ण जे आहे इमारतींची कन्स्ट्रक्शन केली आणि कुठेतरी आता bahujan vikas aghadi आत्ताचे जे सत्ताधारी आहेत भारतीय जनता पक्ष यांच्यावर आरोप लावत आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या आत्ताचे नवनिर्वाचित आमदार rajan naik यांना यामध्ये खेचत आहे.
माहितीनुसार या ठिकाणी आपण पाहू शकता कसा बंदोबस्त लागलेला आहे. आजच्या एका दिवसामध्ये 6 बिल्डिंग तोडण्याची जी आहे ती प्रक्रिया केली जाणार आहे. महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार हे
परंतु जर आपण परिस्थिती पाहिली तर जेव्हा हे इमारती तुटलेल्या नव्हत्या, जेव्हा याची लढाई सुरू होती तेव्हा rajan naik bahujan vikas आघाडीचे पण काही नेता एकत्रित आले, परंतु आता जेव्हा ही परिस्थिती गंभीर झालेली आहे तेव्हा ही नेते मंडळी कुठेच पाहायला मिळत नाहीयेत. परंतु आता प्रशासन असू दे किंवा कोणतंही मोठं अधिकारी असू दे, पदाधिकारी असू दे, ही कारवाई थांबवू शकणार नाहीये, कारण हायकोर्टनी आता हा जाब जो आहे मागितला आणि त्याचबरोबर आता एक कडी नोटीसही बजावलेली आहे की 31 जानेवारीच्या आधी या सर्व इमारतींवर कारवाई झाली पाहिजे.
माहितीनुसार या ठिकाणी आपण पाहू शकता कसा बंदोबस्त लागलेला आहे.
अति धोकादायक इमारती होत्या त्या तोडण्यात आलेल्या आहेत आणि आता इतर इमारती ज्या आहेत त्या येणाऱ्या काही दिवसातच त्याची कारवाई सुरू होणार आहे आणि 31 जानेवारीच्या आधी हायकोर्टाला हे संपूर्ण कारवाई करून पुन्हा द्यायची आहे.
आजच्या एका दिवसामध्ये 6 बिल्डिंग तोडण्याची जी आहे ती प्रक्रिया केली जाणार आहे. महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार हे
या संपूर्ण प्रकरणामध्ये पुन्हा एकदा नागरिकांचे धाबेदाण आणले आहेत, पुन्हा एकदा नागरिकांच्या तोंडचं पाणी पळालंय, कारण आता ही कारवाई जेव्हा पुन्हा सुरू झाली आहे, जे इतर नागरिक स्वतःला सुरक्षित त्यांना वाटत होतं की आपलं घर आता वाचलेलं आहे, त्यांचं घर देखील आता धोक्यात आलेलं आहे. 41 इमारतीमध्ये खरा गुन्हेगार कोण? अधिकारी, bahujan vikas आघाडीचे नगरसेवक की पुन्हा एकदा त्यांनाच निवडून आणणारी ही जनता? यावर आता एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलाय. जेव्हा सीताराम गुप्तांनी हे संपूर्ण बांधकाम गेलं माहिती असताना ते अनधिकृत आहे, त्यानंतर देखील जनतेने सतत ही सत्ता कायम ठेवली आणि त्यानंतर हे संपूर्ण वातावरण आपण पाहिलं. आता सत्ता बदल झालेला आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात पाहण्यासारखं असेल आमदार काय करतात, कारण आपण ज्या परिसरामध्ये उपस्थित आहोत त्याच्या बाजूलाच म्हाडाचा परिसर आहे, अनेक घरं रिकामी पडलेली आहेत.
माहितीनुसार या ठिकाणी आपण पाहू शकता कसा बंदोबस्त लागलेला आहे. आजच्या एका दिवसामध्ये 6 बिल्डिंग तोडण्याची जी आहे ती प्रक्रिया केली जाणार आहे.
तर प्रशासन किंवा हायकोर्ट म्हणावं प्रशासन किंवा आत्ताच नुकतंच स्थापित झालेलं सरकार, गेल्या आठवड्यात ज्यांनी शपथविधी ज्यांचा पूर्ण झाला असे मंत्री आणि खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या कार्यकाळामध्ये आता नागरिकांना बेघरच राहावं लागतं की त्यांना या म्हाडाच्या घरांमध्ये असू दे किंवा कोणत्याही आवास योजनेअंतर्गत कुठे घरं मिळतात का हे देखील पाहण्यासारखं असेल.
महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार हे गोरगरिबांची जी घरं तुटत आहेत, त्यांचं जे छत आहे, छत प्रेमाचं आहे, स्वप्नांच्या भिंती आहेत आणि हृदयाची जमीन आहे. तर कुठेतरी काय बिल्डिंग 41 तुटत होत्या, त्या कुठेतरी त्या बिल्डिंगी न तुटता आमच्या गरिबांना त्यांचं प्रेमाचं छत मिळावं. कारण मुलांसाठी त्या घरामधील आई वडील हे देव आहेत आणि आईच्या पायाखाली स्वर्ग आहे. तर त्या स्वर्गात आईच्या पायाखाली स्वर्ग आहे, त्या बाप त्या स्वर्गाचा दरवाजा आहे आणि कुठेतरी त्यांचं घर वाचावं अशी आमची साईंकडे प्रार्थना आहे. 41 बिल्डिंगी तुटू नये. आमच्या कारगिलवर ज्या वेळेला संकट आलं होतं त्यावेळेला Hitendra Thakur आंनी ठामपणे उभं राहून सांगितलं होतं का एकही घर तुटणार नाही. 7.5 एकर मध्ये घरं तुटणार होती. मग जीवदानी पाडा आहे, तिकडची घरं तुटणार होती काहीतरी रेल्वेमुळे, सेंट्रल गव्हर्नमेंट. तर ही घरं आमच्या नेत्यांनी वाचवावी अशी आमची साईंच्या चरणी प्रार्थना आहे.
आता कोर्टाचं नोटीस आलेलं आहे, 31 जानेवारी पर्यंत तर तोडायचीच आहे, तर कसं वाचवणार? आता प्रशासनही काही करू शकत नाही असं म्हणतात.
नाही, कोर्टाच्या निर्णयापुढे कोणी मोठा नाहीये, पण शासनाने कुठेतरी घरकुल योजना काढतात किंवा विविध योजना आहेत का गरिबांना घरं देण्यासाठी, तर गरिबांना घरं देण्यासाठी पण खर्च असतो. तर तुम्ही हीच घरं जर वाचवली तर तीच घरं शासनातर्फे गरिबांना मिळतील अशी माझी तळतळीची शासनाला नवनिर्वाचित आमदार जे झालेले आहेत तालुक्यात त्यांना विनंती आहे का गरिबांची घरं वाचवा.
पण आता ह्याच्यामध्ये कुठेतरी चूक बहुजनची पण आहे, कारण त्यांच्याच नगरसेवकांनी त्यावेळेस ही घरं बांधली होती असं पण म्हटलं काय ते प्रूफच झालेलं आहे, त्याच्यावर त्यांना आता शिक्षा पण झाली, तर त्याबद्दल काय बोलाल?
बघा, सर्व जनता आहे, हे राजकारण हे टप्प्याटप्प्याने चालत राहते, 5-5 वर्षांनी खुर्च्या बदलतात. हे राजकारण जे आहे हे जमिनीवर सरपटणारा प्राणी आहे, धर्म आकाशात चमकणारा तारा आहे. राजकारण संपेल, राजकारणी बदलतील, राजकारण्यांच्या खुर्च्या बदलतील, पण धर्म बदलत नाही. आम्ही धर्माची सेवा करतो, मानव सेवा ईश्वर सेवा आहे. पुन्हा एकदा सांगतो, साईचरणी प्रार्थना आहे का असा काहीतरी GR शासनाने काढावा का ह्या जे काही बेघर झालेले आहेत त्यांना घरं मिळावी अशी माझी देवासरांना म्हणजे मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती आहे.
जर bahujan vikas aghadi ची सत्ता आली असती, जर ते जिंकले असते, तर वाचवण्यासाठी काही प्रयत्न झाले असते का, जे आता rajan naikकडून नाही होत असं तुम्हाला वाटतं?
ऐका, मी जर तर वगैरे बोलणार नाही, जर तर मध्ये जगणारा मी माणूस नाहीये. घरं जर वाचवायची असतील तर ज्यांना निवडून आणलेले आहेत आमदार ते त्यांचं कर्तव्य आहे का गरिबांना बेघर होऊन देऊ नका. मी इतकं साईबाबांकडे प्रार्थना करू शकतो, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि सामान्य कार्यकर्ता कधीच आजी माजी किंवा होत नाही. आमदार असेल तो माजी आमदार होतो, नगरसेवक माजी नगरसेवक होतो, मंत्री माजी मंत्री होतो, पण कार्यकर्ता हा कधीच माजी होत नाही. आम्ही एक सामान्य कार्यकर्ते आहेत. आमची विनंती एवढीच आहे का गरिबांचे अश्रू कुठेतरी या नवनिर्वाचित आमदारांनी पुसावे.